बदलापूर येथील शाळेतील लैंगिक अत्याचाराचं प्रकरण राज्यात गाजत असतानाच Akola जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील काजीखेड येथील जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या शिक्षकाने सहा मुलींचा लैंगिक छळ केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली. या प्रकरणी आरोपी शिक्षक प्रमोद सरदार विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला उरळ पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी शिक्षक हा वर्ग आठवीच्या विद्यार्थिनींना अश्लील व्हिडिओ दाखवून गेल्या 4 महिन्यांपासून शाळेत शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनींचा लैंगिक छळ करत होता. पीडित विद्यार्थिनींनी सदर प्रकार पालकांना सांगितल्यावर या संपूर्ण घटनेचा उलगडा झाला. पालकांनी अकोल्यातील उरळ पोलिसात धाव घेत शिक्षकाविरुद्ध तक्रार दाखल केली. या प्रकरणी पोलिसांनी शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. यावेळी संतप्त पालकांनी आरोपी शिक्षक प्रमोद सरदार याला कठोर शिक्षेची मागणी केली आहे. घटनेसंदर्भात जिल्ह्यातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे.
दिनांक 20/8/2024 रोजी ठाणेदार पोलीस स्टेशन उरळ यांना बाल कल्याण समिती सदस्य सौ प्रांजली मनोज जयस्वाल यांनी 2:30 वाजता सुमारे फोनद्वारा माहिती दिली की जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा काजीखेड येथे शिक्षक प्रमोद मनोहर सरदार यांनी सहा मुलीचं विनयभंग केलेला आहे. अशी माहितीवरून पोस्टे उरळ याची टीम घटनास्थळी जाऊन तात्काळ शिक्षक याला ताब्यात घेतले. तसेच सायंकाळी पीडित फिर्यादीची जबानी रिपोर्टवरून पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक 292/24, कलम 74 व 75 BNS सह कलम 8 व 12 POCSO याच्याप्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आलेला आहे. पुढची तपास महिला पोलीस सब इन्स्पेक्टर नीता धामधर करत आहेत.
Dilip Jadhav, The Sting Operation News, Barshi Takli.